श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वाव माया या मा चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हेच स्वामी स्वणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे जर आपल्याला धनलाभ होत नसेल तर हे उपाय नक्की करा तर ते उपाय कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत वास्तू हे स्वतः एक संपूर्ण ज्ञान आहे असे मानले जाते की जे वास्तूवर विश्वास ठेवतात त्यांना त्यांचे महत्त्व चांगली ठाऊक असते आपले जीवन लहान मोठ्या घटनांनी परिपूर्ण आहे आपली सामाजिक स्थिती आपले कुटुंब सर्व कुठे ना कुठे स्वास्त वास्तूंशी जोडलेले असते वास्तूंचे काही असे उपाय देखील आहेत ज्यांचा अवलंब करून आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांपासून आराम मिळवू शकतो या उपायाबद्दल जाणून घेऊया जर आपणास आपले ग्रह अनुकूल बनवायचे असतील आणि बृहस्पतींचा शुभ प्रभाव आणायचा असेल तर घरातील फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमुटभर हळद घाला यामध्ये घरात बृहस्पतींचा उच्च प्रभाव राहील घरात नकारात्मक ऊर्जा वाढत आहे आणि आपणास असे वाटत असेल की घरात प्रगतीचे वातावरण कमी आहे जर घरातील प्लास्टिक म्हणजेच बनावट झाडे काढा यामुळे अडचणी उद्भवतात गुरुवारी घराच्या उत्तर दिशेला गुलाबी कमळ ठेवल्याने संपत्ती वाढते गुलाबी फुले ठेवल्यास ठेवण्यापूर्वी माता लक्ष्मीचे ध्यान जरूर करावे जर आपणास मदत हवी असेल आणि आपल्याला असे वाटत असेल की आपल्या मार्ग बंद होत आहे तर आपल्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेने एखाद्या कर्जाशी संबंधित कागदपत्रे ठेवा यामध्ये लवकरच तुम्हाला फायदा जाणवेल आपण झोपताना त्या खोलीत म्हणजे बेडरूम मध्ये पाणी ठेवू नये फिश अँकरिंग किंवा पाण्याची टाकी ठेवल्यास अशा व्यक्तींच्या आयुष्यात कर्ज वाढतं वाढत असतात आणि तो नेहमी कर्जात अडकून राहतो आपल्या घराच्या तिजोरीत कधीही परफ्यूम ठेवू नका यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते जर तुमच्या दक्षिणेकडील तुमच्या घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर मंदिर असेल तर आपल्याला आयुष्यात खूप संघर्ष जाणवतील अशा परिस्थितीत कधी कधी एखादी व्यक्ती दिवाळखोरीलाही बळी पडते मंदिर नेहमी ईशान्येकडील दिशेला स्थापित करावी शुक्रवारी लाल किंवा पांढरे कपडे घालणे शुभ मानले जाते असते म्हणतात की हातात चांदीची अंगठी घालून पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हणतात की रात्री लोक अंधार करून झोपतात रात्री संपूर्ण घर अंधारकारमय करणे शुभ नाही असे मानले जाते की रात्री मध्यम प्रकाश ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हटले जाते की श्रीमंत आणि संपत्तीच्या निमित्ताने शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करणे देखील सुखी जीवन आहे असे मानले जाते की देवी लक्ष्मीची उपासना केल्यास प्रेम संबंधातही साधारणा होते गाईला दररोज भाकरी खायला दिले देणे शुभ मानले जाते तथापि शुक्रवारी गायला ताजी भाकर खायला दिल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी रात्री पूजेच्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावा असे म्हणतात की तुळशीच्याही रोपांसमोर दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते की शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या वेळी शंख आणि घंटा वाजवावी असे मानले जाते की माता लक्ष्मी अशा घरात नेहमीच वास करते शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिला लाल वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते शक्य झाल्यास माता लक्ष्मीला लाल बिंदी सिंदूर लाल चुनरी आणि लाल बांगड्या अर्पण करा असे म्हणतात की असे केल्याने लक्ष्मी आपल्याला आपल्या भक्तांना आशीर्वाद देते असे म्हटले जाते की शुक्रवारी देवीला देवी लक्ष्मीला देवी प्रसन्न करण्यासाठी तिच्या हातात पाच लाल रंगांच्या पूजा केली पाहिजे यानंतर लक्ष्मीला नमन करून प्रार्थना करा की त्याने तुमच्या घरी सदैव तिचा वास राहील यानंतरही फुले तुजरी किंवा कपाटात ठेवा शुक्रवारी श्री लक्ष्मी नारायण पाठ केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते असा विश्वास आहे असे म्हटले जाते की पाठ वाचल्यानंतर लक्ष्मीला खीर अर्पण करावी शुक्रवारी लाल रंगाचे कापड द्या आणि या कापड्यात ती दीड किलो तांदूळ ठेवा तांदळाचे एक दाणेही तुटून तुटले नये लक्षात ठेवा आपल्या हातात तांदूळ घ्या आणि ओम श्री श्री नम नम नमः च्या पाच मिनांचा जप करा मग हा बंडल तिजोरी ठेवा असे म्हणतात की असे केल्याने संपत्तीची बेरीज होते घराच्या समोरच्या दरवाज्यांच्या वरच्या कि बाजूला किंवा उजव्या डाव्या बाजूला लालचंदनाने शुभ लाभ लिहा किंवा शुभ लाभ लिहिलेले चिन्ह चिटकवा यामुळे चांगला नफा होतो हे सौभाग्याचे प्रतीक आहे असे लिहिल्याने घरातील सुख समृद्धीत वृद्धी होते घोड्याची नाल घरासाठी खूप शुभ ना मानली जाते घोड्याची नाल नेहमी मुख्य दरवाज्यांच्या वरच्या बाजूला लावावी व लावली जाते यामुळे सुख समृद्धीत बुद्धी होते वृद्धी होते व नशीब चमकते आपल्या वास्तूमध्ये जर एखाद्या खोलीत वाईट ऊर्जा जाणवत असेल तर तिथे मोरपीस लावावे व यासोबतच त्या ठिकाणी नेहमी कापूर जाळावा खूप धूप दाखवावा ज्यामुळे ती जागा शुद्ध होऊन प्रसन्नता वाटेल सर्वप्रथम हातात काळ्या रंगाचा दोरा बांधला असल्यास तो काढून टाकावा धागा बांधावा दररोज सकाळी कबुतरांना किंवा पक्ष्यांना ज्वारी टाकावी गायीचा नैवेद्य काढून ठेवावा अधूनमधून अन्नदान करावे असे केल्याने नोकरीमध्ये बढती मिळून प्रगती होईल आपल्या घराच्या ईशान्य दिशेला सातच्या संख्येने वाडीचा किंवा पिवळ्या रंगाचे क्रिस्टल्स ठेवा यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि धनलाभ देखील होईल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मा आपल्या व्हिडिओला लाईक करा सोबतच वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका